सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी चार्जशीट दाखल झाली. त्यामध्ये वाल्मिक कराडच या हत्येचा मास्टर माइंड आहे हे सिद्ध झालं. पण ज्या पोलिसांनी आरोपींना मदत केली होती त्या पोलिसांचं कुठेही या चार्जशीटमध्ये उल्लेख केलेला नाही. याशिवाय कोर्टामध्ये सांगण्यात आलं होतं, ज्या दिवशी सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झाली होती त्या दिवशी कोणत्या तरी मोठ्या बड्या नेत्याला फोन केला गेला होता. मग तो बडा नेता कोण याचा देखील त्या चार्जशीटमध्ये उल्लेख केलेला नाही. बीडचा पोलीस अधिकारी पी आय प्रशांत महाजन आणि पी एस आय राजेश पाटील या दोन्ही पोलीस अधिकाऱ्यांनी आरोपी सुदर्शन घुले, विष्णू चाटे यांना मदत केली होती. तरी देखील त्या आरोपींचा त्या चार्जशीटमध्ये कुठेही उल्लेख केलेला नाही. आणि सर्वात विशेष म्हणजे वाल्मिक कराड कोणाचा माणूस आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे वाल्मिक कराडला सरपंचाची हत्या करण्यामागे कोणाचा सपोर्ट होता त्या व्यक्तीला मुख्यमंत्र्यांनी पूर्णपणे वाचवलं आहे. तो मुख्यमंत्र्याचा खास मित्र देखील आहे. नेमकं याच गोष्टीवरती जरांगे पाटील काय म्हणाले, चला बघू.
तर इथून पुढं असं केलं की यांना जेलात टाकू टाकू नाही ही टोळी पुरी संपवतो आम्ही. जाऊ दे आता, हे थोडे राजकीय त्याच्यात हस्तक्षेप झाला, अजेंडा राबवला गेला म्हणून त्यांनी सहा आरोपी केले, नाही तर याच्यातच दीडशे जण झाले असते. पुढच्या काळात यांनी कुणाला त्रास देणं, कट मारणं, गाड्या लाड उभारणं, प्लॉट हडपिणं, खंडाने मागणं असे काही प्रकार मराठ्यांसंघ केले की आमचा मोर्चा तिकडं वळाला ज्यांच्याकडं, म्हणजे ते सुद्धा मध्ये घालतो. आता या टोळ्या ठूत नाहीत, आता आम्ही त्रास देणाऱ्या टोळ्यामध्ये जाणार.
अ, उज्ज्वल निकमांची नियुक्ती झाली, मात्र तुम्ही म्हणताय की आता हे संपलं, याच्यात आरोपी होणार नाही. अ, का असे हात टेकले जात आहेत?
दादा हात नाही टेकत हो आपण, नाही म्हणजे त्यांना ते दोन दोन मंत्री झाले, लोक म्हणले राजीनामा, मग काय राजीनाम्याने? राजीनामा असले तो मंत्री असला तर काय करू शकत नाही, कारण आमची शक्ती किती आहे आम्हाला माहिती. आठ तर कोचलेच ना, आता राहिलेले बी कोचू, मराठ्याला त्रास दिला की मध्ये जाणार. उज्ज्वल निकम साहेबाची निवड झाली, पण पुरवणी तपासात सहा आरोपी होतीलच का ही पण शंका आहे. पुरवणी अहवाल ज्यावेळेस दिला जाईल, पुरवणी तपास होईल, मला वाटत नाही त्याच्यात सहा आरोपी होतील म्हणून. कारण तुम्ही देशमुख कुटुंबाचं असं म्हणणं होतं की उज्ज्वल निकम साहेबाची निवड यासाठी करायची की चार्जशीटमध्ये फोडाफोडी होऊ नये, अफरातफरी होऊ नये, चार्जशीटवर लक्ष ठेवण्यासाठी वकील पाहिजेत म्हणून ती निवड झाली होती. आणि देशमुखांनी सांगितलं होतं की धनंजय देशमुखांना की आणखीन दोन महिने चार्जशीट दाखलच होणार नाही आणखी, आणि त्यांची निवड झाली आणि दुसऱ्या दिवशी दाखल झालं, म्हणजे आता सहा आरोपी होणारच नाहीत. याचा अर्थ जो कोण बडा नेता आहे तो सुद्धा याच्यात आरोपी होणार होता, कारण त्यांनी मदत केल्याशिवाय ह्या गोष्टी होऊ शकत नाहीत. वाचला किती हो, म्हणजे तुम्ही गुंड मित्र वाचवला, राजकीय मित्र वाचवला, तुम्ही बरोबर पद्धतशीरपणे त्याच्यात छुपा अजेंडा राजकीय चालवला आणि तुमचा मित्र वाचवला, पण तुमच्या पक्षाचा असणारा एक प्रामाणिक सरपंच जो भूत त्या केंद्रावरती होता, इमानदारीनं काम केलं, त्याला न्याय देऊ शकत नाहीत तुम्ही. एक गुंड मंत्री वाचवायचा, गुंडाची टोळी वाचवायची. संतोष भैयाचं उघड्यावर पडलेलं कुटुंब आज त्या लेकीला ना शाळेत जाता येते, ना त्या लेकराला कुठं हटता येते, ना त्या आईबापाला सोन्यासारखं लेकरू गेलं, काळीज कापल्यासारखा विषय झाला त्यांचा. त्यांना न्याय द्यायचं सोडून ते भलतीकडेच नेलं मॅटर. पण ते लोकांच्या लक्षात येतं, सरकारचे प्रतिनिधींनी हे पद्धतशीरपणानं त्यांचे राजकीय गुंडमित्र वाचवले, टोळी पण वाचवली, हे लोकांच्या लक्षात शंभर टक्के येत आहे. पण जाऊ द्या, बघूयात पुरवणी तपासात बी काही आरोपी होतेत का, आशा ठेवून राहू. पण नाही झाले तर पुढच्या काळात त्रास देणारी टोळी अशीच मध्ये जाणार. मोहीम आता तिकडे आहे, मोर्चा आमचा तिकडे वळणार आहे आता.